जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा महत्त्वाचा विषय आहे, अनेक विद्यार्थ्यांचे सारखे फोन येत आहेत, मेसेज येत आहेत की सरजी फॉर्म भरायला सुरुवात झाली, दोन चार दिवस पण झाले, डबल फॉर्म भरता येणार आहे किंवा नाही, तर नाहीतर कोणकोणत्या घटकांमध्ये आपण फॉर्म भरू शकतो याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सोमवारी अकरा तारखेला सकाळी सात वाजता आपण डेमो ठेवलेला आहे. यामध्ये लेखी परीक्षांचा डेमो होणार आहे, यामध्ये मैदानी चाचणीचा डेमो होणार आहे. तसेच ज्यांची हाईट कमी आहे, ज्यांचं शिक्षण कमी आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी बँड पथकमध्ये लागण्यासाठी काय केलं पाहिजे या संदर्भात मार्गदर्शन शिबिर सुद्धा आहे. जर तुम्हाला हे सर्व अटेंड करायचे असतील तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती आपलं संपूर्ण नाव, डिस्ट्रिक्ट, कोणत्या परीक्षेची तयारी करतायत याची डिटेलमध्ये पाठवा, तुम्हाला नक्कीच रिप्लाय दिला जाईल आणि सोमवारच्या डेमोमध्ये नक्कीच सहभागी व्हा. तर पहा मित्रांनो, डबल फॉर्म विषयी मागच्या वर्षी तुम्हाला सर्वांनाच माहिती झालेला आहे की डबल फॉर्ममुळे एकंदरीत मैदानी चाचणी ती जबरदस्त मेरिट वाढली होती. पण तीच चूक जी मागच्या वर्षी सरकारने चूक केली होती जी आर मध्ये, एका पदासाठी एका घटकामध्ये अर्ज करू शकतात वगैरे वगैरे, तर ती चूक पुन्हा होऊ नये यावेळेस सरकारने खबर खबरदारी घेतलेली आहे आणि कोणताही विद्यार्थी एकच फॉर्म टाकू शकतो कोणत्याही जिल्ह्यामध्ये. उदाहरणार्थ जर आपण घेतलं, बघा आपल्या पाच डिपार्टमेंटमध्ये जागा निघाल्या आहेत. एक म्हणजे पोलीस शिपाईमध्ये जागा निघालेल्या आहेत, ठीक आहे, पोलीस शिपाई. दुसरा आहे पोलीस चालक मध्ये जागा निघालेल्या आहेत, ओके. तिसरा घटक आहे आपला कारागृह रक्षक, कारागृह पोलीस. त्याच्यानंतर चौथा घटक आहे एस आर पी एफ आणि पाचवा घटक आहे बँड पथक. बघा अशा पाच ठिकाणी फॉर्म तुम्ही भरू शकतात. म्हणजे यावर्षी तुम्ही काय करू शकतात, अशा पाच ठिकाणी फॉर्म तुम्ही भरू शकतात. तुम्हाला वाटत असेल एकाच जिल्ह्यात भरावं तर एक जिल्ह्यात भरू शकतात, दोन जिल्ह्यात भरावं तर दोन जिल्ह्यात भरू शकतात, किंवा पाचचे पाच विविध ठिकाणी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकतात. तुम्ही असं फॉर्म भरू शकत नाही. पोलीस शिपाईसाठी तुम्ही मुंबईला भरलात, जसं मागच्या वर्षी केलं मुलांनी, मुंबई पोलीस शिपाईसाठी मुंबईला भरलात आणि पोलीस शिपाईसाठी आणखी एक ठाण्याला फॉर्म भरला, तर हे फॉर्म भरलंच जाणार नाही. तुम्ही प्रयत्न जरी केला तरी भरलं जाणार नाही. का भरलं जाणार नाही? या वर्षी सरकारने काय केलेलं आहे, आधार कार्ड लिंक केलेला आहे.
म्हणजेच तुम्हाला फॉर्म भरताना आधार कार्ड लिंक केल्यामुळे तुम्ही फक्त आणि फक्त कोणत्याही एकाच पदासाठी अर्ज करू शकतात. म्हणजे शिपाईसाठी एकाच ठिकाणी अर्ज करू शकतात किंवा चालकसाठी करू शकतात. हे पाच पद भरू शकतात, पण एकच डबल पद नाही भरू शकत कोणत्याही जिल्ह्यामध्ये. त्यासाठी आधार लिंक केलेला आहे. त्यामुळे सगळं सगळं जे काही वाटा होत्या विविध ईमेल I D change करून, मोबाईल नंबर चेंज करून फॉर्म भरण्याच्या, ते सर्वच सर्व यावर्षी बंदी करण्यात आलेली आहे. आणि जर तुम्ही आधार कार्ड चुकीचा दिला तर पुढे चालून परत तुम्हाला प्रॉब्लेम्स येणार आहेत. म्हणून यावर्षी डबल फॉर्म भरण्याचा विषयच मिटला. आता मित्रांनो, जिल्हा निवड कशी करणार तुम्ही बघा, कारण असं भरपूर मुलांचं कमेंट होत्या की सर कास्टवाल्यांना जागा खूप कमी आहेत, जागा खूप कमी आहेत कास्टवाल्यांना. बघा, मुंबई झालं, पुणे झालं, ठाणे वगैरे झालं, हे ज्या मोठे मोठे सिटी आहेत या ठिकाणी भरपूर जागा आहेत, पण कॉम्पिटिशन पण तेवढंच आहे. इतर जे ठिकाणं आहे त्या ठिकाणी एक एक दोन दोन जागा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला यावर्षी जर वर्दी मिळवायचं असेल ना, तुम्हाला फक्त एकमेव वाचू शकणारी गोष्ट म्हणजे तुमचं मैदानी चाचणी आणि तुमची लेखी परीक्षा. तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये जावा, कोणत्याही कोपऱ्यामध्ये फॉर्म भरा, तिथं तुम्हाला कॉम्पिटेटर असणारच आहे. म्हणून तुमचा टार्गेट जो आहे ग्राउंडसाठी पंचेचाळीस प्लस आणि लेखीसाठी पंच्याण्णव प्लस या टार्गेटला चेस करण्याचा प्रयत्न करा. वेळ अजून आहे, वेळ अजून गेलेली नाहीये, त्यामुळे या टार्गेटकडे लक्ष द्या आणि त्या अनुषंगाने प्रॅक्टिस करा. बाकी मित्रांनो, जिल्हा निवड करत असताना अगोदर सर्व जिल्ह्यांचा अभ्यास करा. तुमच्या कास्टला किती जागा आहे, ओपन कास्टला किती जागा आहे आणि त्याच्यानंतरच फॉर्म भरण्याचा निर्णय घ्या, कारण तुमचा एक निर्णय तुमचा आयुष्य बदलणारा असणार आहे. आणि या गोष्टीसाठी मित्रांनो तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ज्या जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरला त्याची एक दोन प्रश्नपत्रिका चाळून बघा, कशा लेवलने प्रश्नपत्रिका बनते, कशी तयार होते आणि त्या लेवलने तुमचा अभ्यास आहे का, त्या लेवलने तुमचा ग्राउंड आहे का, या गोष्टींचा विचार करा. जे पण जिल्हा तुम्ही चॉईस करणार त्या जिल्ह्याची दोन वर्षाची मागील प्रश्नपत्रिका बघा आणि त्याच्यानंतर जिल्हा सिलेक्ट करा, जेणेकरून या वर्षी तुमचा नंबर लागला पाहिजे. आणि जर अजून काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या, त्या ठिकाणी तुम्ही चर्चा करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.